ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बँक मोठी पण कर्मचारी कमी, स्टेट बँक कोवाड शाखेची अवस्था. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर यांच्या नेतृत्वाखाली आज स्टेट बँक ऑफ इंडिया कोवाड तालुका चंदगड शाखेला अपुऱ्या कर्मचाऱ्यांसंदर्भात निवेदन देण्यात आलं.
चंदगड तालुक्यात स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेची फक्त कोवाड या गावी शाखा असून या गावाच्या आजूबाजूच्या सर्व ग्राहकांना या बँकेचा मोठा लाभ होत असतो. त्याचप्रमाणे कोवाड भागाला लागून सीमाभाग चालू होतो. या सीमा भागातील ग्राहकांना सुद्धा या बँकेचा मोठ्या प्रमाणात लाभ होत असतो. या बँकेला सर्व बँकिंग व्यवहार होत असतात, पण गेले कित्येक वर्ष बँक मोठी पण कर्मचारी कमी अशी अवस्था झाली आहे. या बँकेमध्ये अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. सध्या ही बँक फक्त दोनच कर्मचाऱ्यांवरती चालू असून ग्राहकांना देवाणघेवाण करण्यासाठी खूप वेळ लागत आहे. पाच मिनिटाच्या कामासाठी जवळजवळ दीड दीड तास रांगेमध्ये उभे राहावे लागत आहे व येणाऱ्या ग्राहकांची गैरसोय होत आहे. ही होणारी गैरसोय लक्षात घेऊन शिवसेना तालुका प्रमुख लक्ष्मण मनवाडकर तसेच सर्व शिवसैनिक पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आज स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेच्या शाखा अधिकारी अनिकेत कातव कातवरे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख विनोद पाटील, उपतालुका प्रमुख रवींद्र पाटील, विभाग प्रमुख मारुती पाटील, शाखा प्रमुख परशुराम मुरकुटे, शाखा प्रमुख मारुती कांबळे, अशोक भिंगुर्डे, अशोक कांबळे, अनिरुद्ध कुर्टे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.